आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. अकोले तालुक्यातील गणोरे येथे श्री क्षेत्र राजोबा महाराज यांची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचे आयोजन. रोज संध्याकाळी कीर्तन हरिभक्त परायण शरद महाराज डवळे, हरिभक्त परायण पुष्पाताई महाराज आळकुटे, हरिभक्त परायण दादाभाऊ महाराज वरपे, हरिभक्त परायण राजेंद्र महाराज सदगीर यांचे काल्याचे कीर्तन झाले. राजोबा महाराजांची मिरवणूक दत्त मंदिर परिसर, बस स्टँड परिसर, छत्रपती शिवाजी महाराज हनुमान मंदिर परिसर, अंबिका माता मंदिर या परिसरामधून काढण्यात आली. डीजेच्या तालावर भक्तगण नाचत होते. भक्तगण भंडारा उधळत होते. या मिरवणुकीमध्ये राजोबा महाराजांची काठी व पालखीची देखील मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांच्या डोक्यावर तुळस घेऊन महिला सहभागी झाल्या होत्या. या मिरवणूकमध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ महिला यांनी सहभाग घेतला. राजोबा महाराज यात्राचे नियोजन रामदास आंबरे, सुनील आहेर, राजेंद्र आंबरे, देवराम आंबरे, बाबासाहेब आहेर, रोहिदास आहेर, गोरख आहेर, शांताराम खातोडे, अमोल खातोडे, पप्पू खतोडे, भागवत दातीर, विशाल भालेराव, सुनील आंबरे आदी सर्व ग्रामस्थ व सर्व भजनी मंडळी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रज्वल आंबरे, अकोले.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.